om namah shivay. आज हा व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर तो योगायोग नाही, कारण mahashivratri ही फक्त एक तिथी नसते, ती एक अशी रात्र असते जिथे shiv शब्दात बोलत नाहीत, पण मनात काहीतरी हालचाल घडवतात. शांत बसलेलं अंतर्मन अस्वस्थ होतं आणि त्या अस्वस्थतेतून उत्तर मिळायला सुरुवात होते. आज Pranita's Vishwaवर आपण महाशिवरात्रीची अशी सखोल, अर्थपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, जी फक्त पूजा किंवा उपवासापुरती मर्यादित नाही, तर थेट तुमच्या आयुष्याशी जोडलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी अशी एक गोष्ट सांगणार आहे जी समजली की महाशिवरात्रीकडे पाहण्याची तुमची दृष्टी बदलून जाईल. आणि हो, सुरुवातीलाच एक छोटंसं काम करा, एक लाईक नक्की करा, कारण शिवतत्व समजून घ्यायला ही माहिती खूप महत्त्वाची आहे. प्रत्येक महिन्यातील वट चतुर्दशी रात्र ही शिवरात्र असते, पण माघ महिन्यातील येणारी वट चतुर्दशी महाशिवरात्र म्हणून ओळखली जाते. या रात्री केलेली शिवपूजा, जप, ध्यान आणि जागरण यांचा प्रभाव अधिक खोलवर जाणवतो. shiv हा महायोगी आहे. अपार शक्ती असूनही तो त्यागी आहे. तो स्मशानात राहतो तरीही पार्वतीसारख्या विश्वसुंदरीसोबत संसार करतो. जीवनात वैराग्य आणि संसार, शांती आणि उग्रता, दुःख आणि आनंद या सगळ्यांचा समतोल कसा साधायचा हे shiv स्वतःच्या अस्तित्वातून दाखवतो. म्हणूनच mahashivratri ही रात्र केवळ धार्मिक न राहता जीवन तत्व समजवणारी ठरते. महाशिवरात्रीचा विचार करताना दिवसापेक्षा रात्रीला अधिक महत्त्व दिलं गेलं. चतुर्दशी तिथी जर 2 दिवसात विभागली गेली तर ज्या मध्यरात्री चतुर्दशी असते तीच खरी शिवरात्र ठरते. म्हणूनच या व्रतात निशित काळ म्हणजेच मध्यरात्रीचा वेळ विशेष प्रभावी मानला जातो. यंदा 2026 मध्ये mahashivratri रविवार 25 फेब्रुवारी या दिवशी येते. या दिवशी मध्यरात्रीच्या सुमारास केलेली शिवपूजा मनाला वेगळ्या स्तरावर नेऊन ठेवते. महाशिवरात्रीचं व्रत 3 गोष्टींवर आधारलेलं असतं: उपवास, पूजा आणि जागरण. त्रयोदशीच्या दिवशी एक वेळ सात्विक भोजन करून चतुर्दशीच्या सकाळी स्नान करून व्रताचा संकल्प केला जातो. दिवसभर उपवास शक्य नसेल तर फलाहार घेतला तरी चालतो. रात्री प्रदोषानंतर शिवपूजन केलं जातं. ही रात्र 4 प्रहारांमध्ये विभागली जाते आणि प्रत्येक प्रहारात वेगवेगळ्या भावनेने शिवाची आराधना केली जाते. या पूजेला याम पूजा म्हटलं जातं. या रात्री न कळत जरी उपवास, जागरण किंवा शिवनामस्मरण घडलं तरी त्याचा परिणाम जीवनात सकारात्मक बदल घडवून आणतोच. इथे थोडं थांबा. जर आता हे ऐकताना मन शांत झालं असेल तर कमेंटमध्ये फक्त om namah shivay लिहा. शब्द थोडे आहेत पण त्यामागची भावना खूप मोठी आहे.
महाशिवरात्रीला जलाभिषेक आणि रुद्राभिषेक विशेष महत्त्वाचं असतात. shiv हे जलतत्वाशी जोडलेले असल्यामुळे शिवलिंगावर स्वच्छ पाणी अर्पण केल्यावर मन शांत होतं आणि नकारात्मक विचार आपोआप दूर होतात. कच्च्या दुधाने अभिषेक केल्याने शरीर आणि मन दोन्ही पातळ्यांवर शुद्धी जाणवते. मधाने अभिषेक केल्यावर बोलण्यात गोडवा येतो आणि नात्यांमध्ये मऊपण निर्माण होतो. दूध, दही, तूप, मध आणि साखर यांचं पंचामृत करून अभिषेक केल्यावर आयुष्यातील सुख सोयींचा प्रवाह वाढतो. आर्थिक अस्थिरता जाणवत असेल तर काही भक्त उसाच्या रसाने अभिषेक करतात आणि कामात स्थैर्य अनुभवतात. अभिषेकानंतर शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केलं जातं. बेलपत्र 3 पानांचं न फाटलेलं असावं. पांढरी फुलं, धोतरा आणि शमीची पानं शिवाला प्रिय असतात. मात्र शिवलिंगावर कुंकू किंवा सिंदूर अर्पण केलं जात नाही. ही गोष्ट अनेक परंपरांमध्ये पाळली जाते. या दिवशी मांसाहार, मद्यपान आणि अति तेलकट पदार्थ टाळले जातात, कारण शरीर आणि मन दोन्ही हलकं ठेवणं हेच या व्रताचं खरं उद्दिष्ट असतं. महाशिवरात्रीशी संबंधित अनेक कथा आजही भक्तांच्या श्रद्धेत जिवंत आहेत. काही कथांनुसार याच दिवशी शिवांनी समुद्र मंथनातून निघालेलं हलाहल विष प्राशन करून सृष्टीचं रक्षण केलं होतं. काही ठिकाणी हा दिवस शिवपार्वतीचा विवाहाशी जोडला जातो, तर काही मान्यतेनुसार शिवतत्व याच दिवशी पृथ्वीवर प्रकट झालं. कथा वेगवेगळ्या असल्या तरी या मागचा भाव एकच आहे, शिवाशी मनाने जोडलं जाणं. mahashivratri आपल्याला हे शिकवते की अंधाराला घाबरण्याची गरज अजिबात नाही, कारण खरी साधना अंधारातच सुरू होते. दिवसा देवळात जाणं सोपं असतं, पण मध्यरात्री जागून स्वतःकडे पाहणं धैर्य लागतं आणि ज्याच्याकडे ते धैर्य असतं त्याला shiv कळतो. आज हा व्हिडिओ पाहताना तुमचं मन जर थोडंसं हललं असेल, विचार थांबले असतील किंवा न कळत om namah shivay ओठांवर आलं असेल, तर समजा महादेवांनी तुमचं मन स्पर्शलं आहे. mahashivratri हा फक्त एक दिवस नाही, ती एक अनुभूती आहे. ही रात्र उपवासासाठी नाही, स्वतःला नव्याने घडवण्यासाठी आहे. लक्षात ठेवा, shiv कधी मागत नाही, तो योग्य क्षणी आतून जागं करतो. जर ही माहिती मनापर्यंत पोहोचली असेल तर Pranita's Vishwala सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा, कारण शिवाच्या मार्गावर चालताना सोबत चालणारी माणसंही खूप महत्त्वाची असतात. om namah shivay, har har mahadev.